नमस्कार. गणेश उत्सव जवळ येतोय. गणेश उत्सवामध्ये अनेक लोक वेगवेगळे कार्यक्रम ठेवतात. इथं काही लोकांना भाषणंसुद्धा करायची आहेत. गणेश उत्सवामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या अगोदर आणि कार्यक्रम झाल्यानंतर बऱ्याच लोकांना बोलण्याची पण संधी येते. आपला हा व्हिडिओ खास याच्यासाठी आहे की गणेश उत्सवाच्या भाषणात काय बोललं पाहिजे आणि गणेश उत्सवाच्या भाषणामध्ये किंवा त्या व्यासपीठावर आपण लोकांना काय सांगितलं पाहिजे, तुमच्या भाषणातून तुम्ही काय बोललं पाहिजे, या संदर्भातला हा व्हिडिओ आपणा सर्व सबस्क्रायबर्स यांना देतोय. माझे वेगवेगळे व्हिडिओ नेहमी यूट्यूबला येतात. वेगवेगळ्या सण, उत्सव, जयंत्या आणि भाषणं या संदर्भातले वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण सुरुवात करूया गणेश उत्सवाच्या भाषणात नेमकं लोकांना काय संबोधित केलं पाहिजे. गणेश उत्सवातून तुम्ही मेसेज दिला पाहिजे लोकांना की लोक एकत्र राहतील कशी. सध्याची परिस्थिती पाहता म्हणजे पूर्वीच्या काळी गणेश उत्सव लोकांना एकत्रित करण्यासाठी साजरा केला जात होता. मग आता तो मनोरंजनापर्यंत येऊन पोहोचला. आता बरेच जण मनोरंजन करायचं आहे म्हणूनच करतायत. मनोरंजनापेक्षा मन परिवर्तन, मत परिवर्तन लोकांचं कशा पद्धतीने होईल याच्यावर भर दिला पाहिजे आणि वक्त्यांना ते लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला यातून समाज परिवर्तन करायचं आहे. चांगला वक्ता हा समाजात वैचारिक परिवर्तन घडवून आणू शकतो आणि म्हणून चांगल्या वक्त्यानं येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये मत परिवर्तन, मन परिवर्तन करून लोकांच्यामध्ये जे मनभेद निर्माण झाले आहेत, मतभेद निर्माण झाले आहेत, सध्या महाराष्ट्रातली परिस्थिती ही प्रचंड जाती धर्म यामध्ये कसा सलोखा राहील याच्यावर काम केलं पाहिजे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्वेदेव सर्व कार्येषु सर्वदा. कुठल्याही कार्याला सुरुवात करण्यासाठी श्री गणेशापासून आपण सुरुवात करतो, गणपतीची आराधना करतो, श्री गणेशाला वंदन करतो आणि मग आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करत असतो. या गणपती बाप्पाच्या स्टेजवरून, या गणपती बाप्पाच्या व्यासपीठावरून आपण लोकांना आज महाराष्ट्रामध्ये आवाहन केलं पाहिजे की आपण सर्व एकत्र कसे राहू. भारत एक सार्वभौम राष्ट्र आहे. हे सार्वभौमत्व, ही एकात्मता, बंधुभाव मानवतावाद हे टिकून राहील याच्यासाठी आज गणेश उत्सवामध्ये भाषणं होणे गरजेचं आहे. तसे विचार जाणं महत्त्वाचं आहे. म्हणजे बिभत्स गाणी ऐकून, डान्स करून गणेश उत्सवाचा जो मूळ उद्देश आहे तो पूर्ण होणार नाही. गणेश उत्सवाचा मूळ उद्देश आहे लोक एकत्र आले पाहिजे, लोक एकत्र राहिले पाहिजे, लोक गुन्ह्यागोविंदानं राहिले पाहिजे. आणि मग हा उद्देश जर सफल करायचा असेल तर तशाच पद्धतीचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. म्हणजे वेगवेगळे खेळ होतात, मनोरंजन होतं, टाइमपास केला जातो, आपल्याला बरं वाटेल ते केलं जातं. आपल्याला बरं काय वाटणार आहे यापेक्षा खरं काय आहे याचा जास्त विचार केला पाहिजे. आणि बरं वाटण्यापेक्षा खरं काय आहे याचा विचार करून गणेश उत्सवामध्ये वेगवेगळे उपक्रम झाले पाहिजेत. मग प्रबोधनाचे कार्यक्रम असतील, व्याख्यानं असतील, कीर्तनं असतील, पोवाडे असतील आणि इतर काही आणखीन धार्मिक कार्यक्रम असतील, गावाच्या विकासासंदर्भात काही व्याख्यानं असतील, वेगवेगळ्या विषयावर व्याख्यान, हे कार्यक्रम झाले पाहिजे. आणि आव्हान केलं पाहिजे लोकांना एकत्र राहायचं. मनामधला जो क्लेश निर्माण झालेला आहे लोकांच्या मनामध्ये, तो क्लेश कमी झाला पाहिजे. एक माणूस म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. मानवता हा देखील एक धर्म आहे, माणूस ही सुद्धा एक जात आहे आणि मानवता हा देखील एक धर्म आहे. माणसानं माणूस नावाची जात जपली पाहिजे आणि माणुसकी नावाचा धर्म जपला पाहिजे. या संदर्भात येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये प्रबोधन होणं नितांत गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही नवखे वक्ते असाल अथवा अनुभवी वक्ते असाल, या गणेश उत्सवामध्ये यावर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. विषय वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो, पण यावर्षीचा गणेशोत्सव जर अशा प्रबोधनाच्या कार्यक्रमातून केला तर महाराष्ट्राला एक नक्कीच नवी दिशा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. गणेशोत्सव म्हटलं की अनेक गणेश भक्तांना ते फार मोठी पर्वणी आहे. मग कोण रिअल गणेश भक्त म्हणून मनोभावी गणेशाची पूजा करत असतो, हे 8-10 दिवस अगदी आनंदानं तो श्री गणेशाला मोदक हा नैवेद्य देऊन आरती करून मनोभावी पूजाही करत असतो, गणेशाची सेवाही करत असतो. आणि काही लोक टाइमपास म्हणूनही जात आहेत, काही लोक विरंगुळा म्हणून त्यामध्ये सहभाग घेतात. पण चला, गणेशाच्या माध्यमातून ही सर्व मंडळी एकत्र येते. एकत्र आल्यानंतर एकत्र सगळ्यांचं प्रबोधन होणं गरजेचं आहे आणि म्हणून या गणेश उत्सवामध्ये सर्वांचं प्रचंड प्रबोधन होणं गरजेचं आहे. आणि त्यातली त्यात महाराष्ट्रामध्ये जो प्रचंड जातीजातीतल्या लोकांमध्ये दरी निर्माण झाली आहे, मनं कलुषित झाली आहेत, प्रत्येक माणूस आडनाव विचारलं की पहिलं जातीचा विचार करायला लागला आणि हे कुठंतरी दूर झालं पाहिजे. त्यासाठी येणाऱ्या गणेश उत्सवामध्ये, येणाऱ्या या गणपती बाप्पाच्या महोत्सवामध्ये सर्व वक्त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. गणेश उत्सवात तुम्हाला भाषण करण्याची संधी आल्यानंतर नक्कीच या विषयावर बोला, या विषयावर प्रबोधन करा. तुमचं वक्तृत्व समाज परिवर्तनाच्या कामी यावं याच्यासाठी हा आव्हानात्मक एक व्हिडिओ मी माझ्या Susen Naikwade official YouTube चॅनलच्या माध्यमातून देतो आहे. कारण लोक एकत्र आली पाहिजे. पुन्हा एकदा तो महाराष्ट्र हवा आहे जिथं जात, धर्म, पंथ, वेशभूषा याला नाही तर माणूस म्हणून माणसाला किंमत असेल. बहिणाबाई सांगायचे, अरे अरे माणसा कधी होशील माणूस, लोभा पायऱ्या झाला माणस आचारी कानूस. आज माणसं माणसात राहिली नाही आणि म्हणून माणसांना एकत्रित आणणारा हा गणेश उत्सव आपण सर्वांनी साजरा करायचा. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला भाषणाची संधी मिळेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही भाषणे करणार आहात त्या त्या ठिकाणी लोक एकत्र करण्याचा प्रयत्न करा. आज वक्ते, महाराज मंडळी, प्रवचनकार, कीर्तनकार या लोकांनी पुढे येऊन समाजातली ही दरी दूर करणे नितांत गरजेचे आहे. राजकारणी लोक पुढे येऊन हे कधीच करू शकत नाहीत. राजकारण्यांना हे करायचं सुद्धा नाही. राजकारण्यांना अधिक दरी निर्माण करायची आहे, अधिक लोक जाती जातीमध्ये विभागले पाहिजे असा राजकीय लोकांचा मानस असतो आणि त्याच्यावर मग एखादा गट फोडायचा आणि तो गट आपल्याकडे घ्यायचा आणि त्याच्यावर राजकारण करायचं, ही अतिशय वाईट पद्धत आणि हे अतिशय विकोपाला गेलेलं राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. परंतु वक्त्यांनी, कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी यांनी सगळ्यांनी हा एकोपा ठेवण्यासाठी जर पुढाकार घेऊन प्रयत्न केले तर नक्कीच पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम भारत होणार आहे आणि अतिशय सुंदर संतांच्या शिकवणीतला महाराष्ट्र पुन्हा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी आपण सर्व वक्त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मुद्दाम गणेश उत्सवासाठी हा व्हिडिओ आपल्यासाठी देतोय. धन्यवाद.